शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लॉवरच्या आवकीचा आढावा घेतला तर फ्लॉवरची आवक कालच्या तुलनेत आज थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. कोबीची आवक आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढल्याचे पाहायला मिळ पाहायला मिळत आहे. बीटच्या आवकेत आज कालच्या तुलनेत थोडीशी घट पाहायला मिळाली. मकीची आवक मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
गवार सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे ते बाराशे रुपये दहा किलो गवार. गवारचे बाजार बाजारभाव प्रचंड तेजीमध्ये पाहायला मिळत आहेत.
व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
अवकेत मोठी घट पाहायला मिळते. गवार. जिफोर मिरची चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो.
चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे.
जिफोर मिरची चारशे ते चारशे पन्नास. ज्वेलरी मिरची पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. ज्वेलरी आवक कमी, पाचशे ते सहाशे.
शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. शिमला मिरची चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. दुधी भोपळा दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो.
जिथून दिसले ना तिथं ठेवायचे.
दुधी भोपळा आवक कमी. शेवगा चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. शेवगा चारशे पाचशे ते सहाशे रुपये. गेवडा चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. गेवडा चारशे ते पाचशे. हिरवी काकडी सुपर क्वालिटी एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो हिरवी काकडी. गवार तेराशे रुपये दहा किलो. तेराशे रुपये दहा किलो. गवार एकशे तीस रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी आहे, सुपर व्ही I P गवार आहे. बीन्स फरशी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो.
ही काय म्हणली?
बीन्स फरशी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो.
फरशी बीन्स तीनशे एकसष्ट रुपये दहा किलो.
कारले दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो.
दोनशे पन्नास पुढं मला म्हणायचं होतं, तुम्ही जरा ऐकून घ्या ना, तुम्ही जरा दम घ्या ना.
कारले दोनशे ते दोनशे पन्नास. राजमा तीनशे चारशे ते पाचशे रुपये दहा किलो राजमा. चवळी चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. चवळी चारशे ते चारशे पन्नास.
पापड्या पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. पापडी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. वांगी चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. वांगी आवक कमी, बाजार तेजी. गाजर एकशे पन्नास दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो गाजर. गाजर बाजार भाव तेजीत. सफेद काकडी एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. सफेद काकडी एकशे चाळीस ते एकशे पन्नास. दोडका तीनशे चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. पावटा पाचशे रुपये दहा किलो. भेंडी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो.
कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट बीट बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये कालप्रमाणेच आवक पाहायला मिळते. ज्या पटीत कालची आवक होती त्याच पटीमध्ये आवक झाल्याचे पाहायला मिळते. आवक स्थिरच पाहायला मिळते. बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये super V I P bit असतील तर दोनशे वीस ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही I P बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असेल तर एकशे ऐंशी ते दोनशे दहा रुपये वीस रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असेल तर एकशे पन्नास, एकशे साठ, एकशे ऐंशी रुपये दहा किलो. गोळा साईज बीट असतील तर एकशे पन्नास ते एकशे साठ रुपये दहा किलो. बदला बीट असतील, भुगी बीट असतील पन्नास रुपये, साठ रुपये दहा किलो या दरम्यान बीटचे बाजारभाव आजचे निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो. गोळा बीट एकशे चाळीस रुपये दहा किलो, चौदा रुपये किलो. बीट एकशे नव्वद रुपये दहा किलो, एकशे नव्वद रुपये दहा किलो बीट. साठ रुपये दहा किलो बीट. बुगी बीट साठ रुपये दहा किलो. बीट एकशे नव्वद रुपये दहा किलो, एकशे नव्वद रुपये दहा किलो बीट. बदला बीट बावन्न रुपये दहा किलो, बावन्न रुपये दहा किलो बदला बीट. एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो बीट. सव्वा बीट एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. एकशे पस्तीस रुपये दहा किलो बीट, एकशे पस्तीस रुपये दहा किलो. बीट एकशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो. बीट दोनशे सेहेचाळीस रुपये दहा किलो, दोन गोणीचं वक्कल आहे, दोनशे सेहेचाळीस रुपये दहा किलो. गोळा बीट एकशे एकसष्ट रुपये दहा किलो गोळा बीट. बीट दोनशे एक्कावन्न रुपये. बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो बीट. दहा गोणीचं वक्कल आहे, सुपर व्ही I P bit आहे. दोनशे अकरा रुपये दहा किलो बीट, दोनशे अकरा रुपये दहा किलो. कोबी नव्वद रुपये दहा किलो, नव्वद रुपये दहा किलो कोबी, ग्रीन व्हायझर व्हरायटी.
बिंदास देऊन टाका तर घेऊन जावा ना.
कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो, एकशे चाळीस रुपये दहा किलो कोबी. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो, लहान साईज आहे, एकशे वीस रुपये दहा किलो कोबी. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो कोबी. कोबी नव्वद रुपये दहा किलो, ग्रीन वायझर व्हरायटी नव्वद रुपये दहा किलो. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो, एकशे दहा रुपये दहा किलो कोबी. कोबी ऐंशी रुपये दहा किलो झाले वक्कल, ऐंशी रुपये दहा किलो, हलकं वक्कल आहे.
कोबी ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो कोबी. एकशे दहा रुपये दहा किलो कोबी, एकशे दहा रुपये झाले वक्कले. कोबी ग्रीन वायझर व्हरायटी शंभर रुपये दहा किलो. ग्रीन वायझर व्हरायटी शंभर रुपये दहा किलो कोबी.
कोबी नव्वद रुपये दहा किलो.
लहान साईज आहे, नव्वद रुपये दहा किलो. कोबी एकशे साठ रुपये दहा kilo. Super V I P कोबी एकशे साठ रुपये दहा किलो. मका पन्नास रुपये दहा किलो, पन्नास रुपये दहा किलो. हलकं वक्कल आहे. मका शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो मका. सहाचं वक्कल आहे, शंभर रुपये दहा किलो. मीडियम मीडियम क्वालिटी वक्कल आहे. मका साठ रुपये दहा किलो, साठ रुपये दहा किलो. मीडियम क्वालिटी साठ रुपये दहा किलो. सफेद झाले वक्कल. सुपर व्ही I P मका असतील तर एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस रुपये दहा किलो याप्रमाणे सुपर व्ही I P मक्याचे बाजारभाव निघतात. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. धवल व्हरायटी शंभर रुपये दहा किलो धवल. फ्लावर एकशे दहा रुपये दहा किलो. धवल व्हरायटी एकशे दहा रुपये दहा किलो धवल. धवल एकशे दहा रुपये दहा किलो. लहान साईज आहे धवल, एकशे दहा रुपये. फ्लावर एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो. चौदाशे नंबर व्हरायटी एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो. किती डाग आहेत बाबा? पंधरा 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 डागाचं वक्कल आहे. एकशे एकाहत्तर रुपये दहा किलो, चौदाशे नंबर व्हरायटी, सुपर फ्लावर आहे. फ्लावर एकशे एकशे एक रुपये दहा किलो, एकशे एक रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर ऐंशी रुपये दहा किलो. डबल व्हरायटी ऐंशी रुपये दहा किलो. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो, सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे अकरा रुपये दहा किलो. डबल व्हरायटी एकशे अकरा रुपये दहा किलो. एकशे एक्क्याण्णव रुपये दहा किलो फ्लावर. डबल व्हरायटी एकशे एक्क्याण्णव रुपये दहा किलो. फ्लावर शंभर रुपये दहा किलो. डबल व्हरायटी शंभर रुपये दहा किलो डबल. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो डबल व्हरायटी. फ्लावर एकशे एकतीस रुपये दहा किलो, एकशे एकतीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे पंचवीस रुपये दहा किलो, एकशे पंचवीस रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो डबल व्हरायटी शंभर. फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो. फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो डबल व्हरायटी एकशे वीस रुपये दहा किलो. फ्लावर एकशे एक्क्याण्णव रुपये दहा kilo. Super V I P flower एकशे एक्क्याण्णव रुपये दहा किलो. पुढचा वक्कल एकशे एक्क्याण्णव रुपये दहा किलो झाले.
फ्लावर एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो.
मला एकशे एकावन्न.
एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो झालं आहे. ॲडव्हान्टा कंपनीची व्हरायटी आहे. तीनच डागाचं वक्कल आहे. चौदाशे नंबर व्हरायटी आहे. तीन डागाचं वक्कल आहे. दोनशे एक्कावन्न झाले. पहिलाच तोडा आहे. फ्लावर दोनशे तेरा रुपये दहा किलो. सहा डागाचं वक्कल आहे. दोनशे तेरा रुपये दहा किलो. सुपर फ्लावर आहे. सहा डागाचं वक्कल आहे. फ्लावर सत्तर रुपये दहा किलो. सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर दोनशे पंधरा रुपये दहा किलो. दोनशे पंधरा रुपये दहा किलो फ्लावर. साठ नव्याण्णव व्हरायटी, दोनशे पंधरा रुपये दहा किलो.